ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राज्यात हुंडाबळीच्या विरोधात कायदा असूनही आजच्या काळातही अनेक महिलांचे बळी जात आहेत. पदरात नऊ महिन्यांचं बाळ असलेल्या वैष्णवीने सासरच्या लोकांच्या छळाला, मारहाणीला आणि पैशांच्या मागणीला कंटाळून गेल्या आठवड्यात तिचं जीवन संपवलं. या प्रकरणामुळेच राज्यभरातील नागरिक संतापले असून हगवणे कुटुंबांचे एक एक कारनामे समोर आल्यावर डोक्याची शीर अगदी तडकतेय. या प्रकरणात फरार असलेले वैष्णवीचे सासरे आणि दीर यांना आता अटक झालेली आहे. तिचे पती, ननंद आणि सासू आधीच पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांच्यावर मकोका लावून कठोर शिक्षा द्या, माझ्या मुलीला न्याय द्या अशी मागणी वैष्णवीचे आईवडील कसपटे कुटुंबीय करत आहेत. हे प्रकरण तापलेलं असतानाच विविध राजकीय प्रतिक्रियाही समोर येत आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी आज वैष्णवीच्या आईवडिलांची भेट घेतली आहे. त्यानंतर त्यांनी एक पत्रकार परिषदेत या संपूर्ण प्रकरणाबद्दल प्रतिक्रिया देत भूमिका मांडली. वैष्णवी संदर्भात आयोगाकडे तक्रार नव्हती, पण पण आयोगाने स्वतः सुमोटो घेऊन या घटनेला वाचा फोडली. या प्रक्रियेत तपास अधिकाऱ्यांनी चांगलाच तपास केला आहे असं त्यांनी नमूद केलं. मला घटना समजल्यावर आयोगाच्या वतीनं मी एकोणीस तारखेला सुमोटो दाखल केला होता. ती तक्रार बावधन पोलिसांकडे पाठवली होती. तक्रार दाखल झाली, त्यानंतर गुन्हाही नोंद झाला होता. मी आज कसपटे कुटुंबाशी बोलले. त्यांनी हगवणे कुटुंबांच्या विरोधात अजून काही गुन्हे दाखल करा अशी मागणी केली आहे. त्यानुसार सप्लिमेंटरी गुन्हे दाखल करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत असं चाकणकर यांनी सांगितलं. आधी तीन आरोपी अटकेत होते आणि आज सासरे, दीर अशा दोन आरोपींना अटक केली गेलेली आहे. पोलिसांची टीम कार्यरत असते. सायबर आणि क्राईमची टीमही सक्रिय होती. बाळासंदर्भातील घटनाक्रम किंवा यात काय घडलं वैष्णवीच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यापूर्वीची माहिती दिलेली आहे. ही घटना घडल्यापासून अनेक गोष्टी विचारल्या जात आहेत. सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला मेल केला होता. हा मेल केला होता रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी. हा मेल आल्यावर पोलिसांना पाठवून त्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यांचे भाऊ, भावजे आणि घरातील लोकांच्या विरोधात तक्रार होती.